ये बच्चा पार्टी, थोडस या ब्लॉग मध्ये.
या या या, हाय.
साईडला बेटा. आम्ही अशा प्रकारे ट्रेन नाही तर आम्ही ट्रॅव्हल्सनं जात आहोत.
जम्मू आला तर काश्मीर चालला.
इथं मयुरी आहे. भरपूर आहेत ग मधी. सपना झोपली का?
मग मस्त आहे ना?
हम्म?
ट्रॅव्हल्स मस्त आहे.
काही बोलायचं?
मस्त आहे ट्रॅव्हल्स.
तुम्ही असा पण प्रवास करू शकता.
असंच मस्त आहे.
का? ट्रेन पण छान आहे.
जूता पहनूंगा तभी तो जाऊंगा, ये चक्कर है.
ट्रॅव्हल्स पुणे मुंबईला गेला तर फील यायला.
बाद में यहाँ बैठ के जूता पहन लो.
आरुष म्हणे.
हॅलो फ्रेंड्स, Aarti's Lifestyleमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप स्वागत आहे. तर तुम्ही पाहत आहात, तर आमची ट्रेन होती कटरापर्यंत, चंदीगड टू कटरा. तर आम्हाला आमची कन्फर्म नाही झाली, त्यामुळे आम्ही वेळेवर ट्रॅव्हल स्लीपर आहे, खूप छान आहे. आम्ही फर्स्ट टाईमच गेलेलो आहे ह्या ट्रॅव्हल्समध्ये. तर सकाळी 5 वाजता, रात्री 10:30 वाजता होती आणि सकाळी 5 वाजता आम्हाला जम्मूला सोडलं त्यांनी ट्रॅव्हल्सनं. आणि इथून आमची पॅकेज होतं, इथून आमची जर्नी सुरू आहे. आता आम्ही 5 वाजलेत, आम्ही निघत आहोत आता काश्मीरला, श्रीनगरला जात आहोत.
बोल बोल. तूच म्हणते ग. चला, ही आमची ट्रॅव्हल आहे, ही आमची टेम्पो ट्रॅव्हल आहे आमची बुक केलेली.
मागं मागं.
Akshat, good morning.
Good morning. Torch चालू आहे.
हां, टॉर्च.
काय म्हणे? इडली डोसा खायचं म्हणे.
इथे नाही बेटा, इडली डोसा मिळत नाही का मग? हे बघा व्ह्यू आणि ऊन पण छान आले. मावडी ग माझी.
काय खायचं?
निन्नी करायची ग.
काय खायचं म्हणे? इडली डोसा खायचं. इडली डोसा खायचा म्हणे.
आबे चल.
चल खाणार बिर्याणी.
आता काहीतरी बोला की.
आम्ही तर नाश्त्यासाठी थांबलेलो आहोत. ते आपण लाईट लाईट का लागेल? हा, आणि हा माझा गाईड आहे, गायडर,
इथं पहाड आहे, इथे पहाड आहे.
गाईड विथ गाईड कम भाऊ.
नाही, टूर मॅनेजर.
हा हा, कम मॅनेजर.
टूर मॅनेजर.
ये ये झोप ना तर.
इथं आम्ही नाश्त्यासाठी थांबलेलो आहोत. व्ह्यू बघा किती मस्त आहे बाहेर साईडला. सकाळचे 8 वाजलेत आणि आम्ही इथं नाश्त्यासाठी थांबलेलो. इथं मस्त पराठे वगैरे होते आणि आम्हाला भूक पण लागलेली, सकाळी लवकर उठलो होतो आणि छान वाटते सगळे सोबत कंपनी, मज्जा येते सगळे मुलांना वगैरे सगळ्यांना. आणि पाहू आता पुढे काय काय आहे, तुम्हाला सगळं सांगते नंतर सविस्तर. आलू पराठा, राजमा, दही, चटणी, गरम गरम
काय रे करते?
मस्त दही.
मागच्या मीटिंग त्या मॅडमला म्हणलं तुम्ही असं नाही सांगितलं म्हणला.
माहित.
मागच्या मीटिंग सांगते ना काहीतरी. मुलांची एक एक असतं.
तर आता आपण कुठे जाणार आता? श्रीनगर ना हो?
1 + 0 1.
आपण श्रीनगरला चाललो.
आपण आता श्रीनगरला जात आहोत. काय 2 घंट्यामध्ये आपण पोहोचू तिथे. ठीक आहे.
हा बोला, आमच्या हिरोईनला बोला. हॅलो गाईज, तू कुठं चालली ग माऊ?
काश्मीरला.
ओहो, काय काय ग तिथं?
तिथे बर्फ आहे.
बर्फ आहे, स्नो.
स्नो आहे.
अजून?
मज्जा येणार आहे, खूप मजा येणार आहे मला.
खूप मजा येणार आहे.
हो, तुम्ही आमचा ब्लॉग पहा म्हणा
हा,
आमचा ब्लॉग पहा.
आमचा ब्लॉग पहा आणि मला पहा.
आणि मला पहा, हो ना?
मी कसं एन्जॉय करते ते पहा मला. मी कसं एन्जॉय करते ते पहा मला.
मी कसं एन्जॉय करते पहा.
नंबर पहिले थांब, सगळ्यांना कन्फ्युज करायची.
काय?
थांब तुम्ही. एक नंबर दोन नंबरचं कॅल्क्युलेशन देतो, दोन येतं तो चंद्र.
हे तुमचं रे ईशान, अनुज.
तीन नंबरला ज्युपिटर येतं,
हॅलो कर, हॅलो.
हॅलो.
बृहस्पती, बुध येतंय, बुद्धी. त्याचा नंबर 3 असतो, त्याला बुद्धी असते जास्त. बुध.
चला.
ईशान नंबर, ईशान 3 आहे. हा, ईशान ते
जाऊ दे. हे 9 किलोमीटर काय टनल, टनल 9 किलोमीटर टनल आहे हे, खूप मोठं आहे.
सांगून सुद्धा असं बोलतो मला.
टफ पण असेल एवढं.
किती मेहनत लागते एवढं करायला हो. मेहनत किती लागते.
अरे टनल चॅलेंज असतं त्याला.
आमच्यासोबत जो टेम्पो ट्रॅव्हल होती त्यातला जो ड्रायव्हर आहे तो आम्हाला सगळे जाते वेळेस ना ऑन the way आम्हाला पॉईंट दाखवत होता कुठले कुठले, आणि तो आमच्या शेवटपर्यंत आमच्यासोबतच आहे ती गाडी आणि तो दादा. तर त्यांनी आम्हाला इथं थांबवलं Bat factory दाखवायला. मस्त Bat factory manufacture होतं आणि ते कटिंग बिटिंग हे बघा, फिनिशिंग वगैरे मस्त होते. आणि आम्ही इथं भरपूर शॉपिंग केली, बॅट घेतली. अगदी माझ्या 5 महिन्याच्या भावाच्या मुलीपासून ते माझ्या अनुजपर्यंत सगळ्यांनीच बॅट घेतलेली. असे 5-6 बॅट घेतले आम्ही आणि खूप रिजनेबल रेट होते. असे 350, 400, 500 रुपयाला असे खूप छान होते. स्टार्टिंग 350, 400पासून होती आणि पुढे 3-4 हजारपर्यंत असे होते. पण आम्ही असे रिजनेबलच घेतले, असे म्हणजे जास्त कॉस्टली नाही घेतले आम्ही. तर आम्ही सगळ्यांनी घेतलेली बॅट आणि पूर्ण फॅक्टरी पाहिली आम्ही सगळे. बघा कटिंग फिनिशिंग सगळं करत होते आणि पूर्ण फिरलो आम्ही सगळं. त्याने थोडीशी आम्हाला
ही Bat factory आहे. हे बघा सगळं मॅन्युफॅक्चर, छोट्या मोठ्या सगळ्याच टाईपचे बॅट होतात.
माहिती पण दिलेली.
हे बघा इथे मशीन वगैरे कटिंग, हे बघ छोटे छोटे. आणि ईशान घे बॅट दे.
अगदी छोटी पण बॅट होती एकदम अशी एक वर्षाच्या मुलाला वगैरे 100 रुपयालाच होती. असे आम्ही सगळ्याच टाईपच्या मुलांना घेतली, असे लहान आणि मोठ्यांना सगळ्यांनाच घेतली. हे बघा त्यांचं साईडला शॉप पण आहे बॅटचं. तर इथूनच आम्ही सगळ्यांनी घेतले सगळ्यांसाठीच बॅट वगैरे.
हे जे आहे केशरचं, केशर महल सॅफ्रॉन.
येते का केशर?
नाही बा, आपल्याकडे आहे, आपण आताच आणलं दुबईवरून.
आहे ना आपल्याकडे दुबईत.
ते संपलं नाही वाटायला चांगलं जरा. हे इथं केशर आणि ड्रायफ्रूट्स आणि सगळे असे जे आपले क्रॅनबेरी, ब्लूबेरी हे सगळे टाईपचे इथे फ्रूट्स आणि ड्रायफ्रूट्स आणि केशर वगैरे सगळं खूप छान होतं, क्वालिटीचं होतं सगळं. आणि आम्ही 2 डबे पण घेतले केशरचे. हे दाखवत होते आम्हाला केशरचे पण खूप व्हरायटी. मी नाही घेतलं कारण मी दुबईवरनं आत्ताच घेतलेलं, माझ्याकडं होतं म्हणून माझ्या बहीण आणि वहिनीनं घेतलेलं. आणि छान आम्हाला टेस्टला पण सांगितलं, खायला सांगितलं त्यांनी. कलर असा छान येलो येलो येत होता आणि चांगलं शॉप होतं. आणि खूप म्हणजे बार्गनिंग तुम्ही सगळीकडंच करा, श्रीनगरमध्ये सगळीकडे बार्गनिंग करा, तुम्ही ट्राय करा पण करा. आणि खूप म्हणजे थोडा जरी आपल्याला <laughs> पैसे कमी झाले की आपल्याला आनंद वाटते. हे बघा, ते घासून हातावर हे केलं आणि टेस्टला पण केलेलं. आणि हे बघा, एक कावा, खूप इच्छा होती कावा प्यायची, खूप ऐकलं होतं काश्मीरचं कावा कावा, पण आम्हाला बिलकुल नाही आवडलं. त्याच्यामध्ये केशर, ड्रायफ्रूट्स आणि केशरचं पाणी आणि थोडंसं दालचिनी वगैरे असं काहीतरी फ्लेवर येत होता, ड्रायफ्रूट्स वगैरे, पण आम्हाला नाही आवडलं. आमचे रिॲक्शन बघा कशी आहे. ऐकलं खूप होतं आम्ही आणि 2 घेतले आम्ही टेस्टिंगसाठी फक्त. हे बघा, आम्हाला नाही आवडलं, कोणालाच नाही आवडलं. आम्ही एक एक घोट पिलं सगळ्यांनी आणि संपवून टाकलेलं.
ग्रीन टी आहे.
हनी केशर लाईक बासुंदी टाईप.
फायनली आम्ही आलो आमच्या हॉटेलमध्ये. तर आमच्या हॉटेलचं नाव होतं फोर सीझन. तर बाहेरून तर छान दिसत आहे. तर सगळं बॅगा वगैरे सगळं काढलं आणि आम्ही आतमध्ये जात होतो आणि थोडंसं दमलेलो. आता 11:30, सॉरी 12 वाजलेत, त्यामुळे आम्ही पोहोचलेलो.
बसा, छान आहे हॉटेल. मी काय बघून घेतलं नाही, म्हणायचं काय बघितलं काय बघणार नाही एवढी. चला, आमचं रूमचं हे करायचं तर का माहीत आहे तुला, म्हणलं नाही. ही आमच्या चौघांची रूम आहे. हे बघा, ही अशी अगोदर आल्या आल्या एंट्री खूप छान आहे. हे बघा, मस्त बेड, सोफा.
TV view पाहायचा आता मला. असं काही नाही असं विशेष. वाव, छान आहे. असा आहे आमचा रूमचा टूर शॉर्टमध्ये. आणि इथं आहे वॉशरूम. इथं वॉशरूम आहे, तिथं टॉयलेट बेसिन आणि इथं आम्हाला छोटीशी अलमारी, कबर्ड मिळालेलं आहे. हे तुमच्या कशा आहेत ग?